नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवारांना मोठा धक्का. दत्ता गोर्डे यांचा ठाकरे गटात प्रवेश. ठाकरे यांनी दिलं जाहीर आश्वासन. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये अजित पवार गटाचे दत्ता गोर्डे यांचा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश झाला व त्यांच्या पाठोपाठ हजारो कार्यकर्त्यांनी शिवबंधन ठाकरे यांच्या हातून बांधले. यानंतर पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा मिळाला व त्यांनी भाषणात म्हटले की मी महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर कुटुंब संवाद म्हणून फिरत होतो आणि मला बघायचं होतं की माझं कुटुंब हे माझ्यासोबत आहे की नाही, पण गेल्या 4 ते 5 दिवसात मला हे जाणवलं की भगवं वादळ नव्या उमेदीने परत महाराष्ट्रात जिवंत होतंय. त्यामुळेच हुकुमशाहीला उचलून फेकायला तुम्ही माझ्यासोबत आलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद असे बोलून उद्धव ठाकरेंनी दत्ता गोर्डे यांचं स्वागत केलं. तर एकंदरीतच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे यांनी काढलेली जनसंवाद यात्रेला मिळत असलेला प्रतिसाद बघून शिंदे गटाची व भाजपची नक्कीच डोकेदुखी वाढलेली असेल, कारण ठाकरेंनी कोकण दौरा आवरताच आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणाऱ्या काळात सुरुवात करणार असल्याचे म्हटले. त्यामुळेच आगामी निवडणुकीत ज्या नेत्यांना तिकीट मिळणार नाही ते नक्कीच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची बातमी राज्याच्या राजकारणात फिरताना दिसत आहे. त्यामुळे जशा जशा निवडणुका जवळ येतील तसे मात्र कोणकोणत्या पक्षातले नेते उद्धव ठाकरे गटात येतील ते सर्व चित्र स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, दत्ता गोर्डे यांच्या ठाकरे गटात पक्ष प्रवेशाने अजित पवारांना मोठा धक्का बसेल की नाही व आगामी निवडणुकीत उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे राजकारण फिरवून दाखवतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.